रजिस्टर पोस्टाने एखाद्याला नोटीस पाठवली, त्याची पोचपावती आपल्याला आवश्यक असते. ती पोचपावती पोस्ट ऑफिसकडून आली नाही तर काय करावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. न्यायालयीन कामकाजामध्ये तसेच शासकीय कामकाजामध्ये आपण एखाद्याला रजिस्टर पोस्टाने नोटीस पाठवतो, पत्र पाठवतो, अर्ज करतो, परंतु ती नोटीस, पत्र किंवा अर्ज समोरच्या व्यक्तीला मिळाले किंवा नाही याबाबत रजिस्टर पाकिटासोबत जोडलेली पोस्टाची पोचपावती आपल्याला परत येत नाही. कधीकधी ती व्यक्ती जाणून बुजून कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला ते रजिस्टर घेण्यास सांगते. पोचपावतीवर सही वेगळी येते. त्या परिस्थितीमध्ये आपण पोस्ट ऑफिसमध्ये लेखी स्वरूपामध्ये अर्ज देऊ शकतो व पोस्ट ऑफिसला विनंती करून सदर रजिस्टर हे त्या व्यक्तीला मिळाले आहे किंवा नाही याबाबत लेखी पत्र मिळावे अशी मागणी करू शकतो. आपण असा अर्ज दिल्यानंतर पोस्ट ऑफिसकडून आपल्याला संबंधित व्यक्तीला किती तारखेला ते रजिस्टर मिळाले याबाबत लेखी कळवले जाते. ती पोहोच घेऊन आपण माननीय न्यायालयामध्ये किंवा आपल्याला आवश्यक त्या ठिकाणी पुरावा म्हणून देऊ.